नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्व माझे यूट्यूब फॅमिली आणि माझ्या सर्व लाडक्या बहिणी लाडक्या बहिणी बघा, अत्यंत महत्त्वाचे अपडेट तुम्हाला मी आज या व्हिडिओमध्ये सांगत आहे. सर्व लाडक्या बहिणी, तुम्हाला मी कालच्या व्हिडिओमध्ये सर्व सांगितलंच होतं भाग पाचव्यामध्ये. आज आपण बघत आहोत भाग सहा. तर लाडक्या बहिणी, आजची सत्तावीस तारीख आलेली आहे आणि आता आजचा जर दिवस धरला तर तुमच्या हातामध्ये फक्त चारच दिवस आहे. पण हरकत नाही, घाबरू नका, शांतपणे सगळं व्यवस्थित करा, नक्की काही ना काही त्यातनं मार्ग निघत आहे. तर लाडक्या बहिणी, तुम्हाला एकच काम करायचं आहे. मी बघा, आता तुम्हाला जशी तुमची परिस्थिती असेल त्यानुसार तुम्हाला अर्ज लिहायचा आहे. आता ज्या बहिणींकडे कागदपत्र नाही आहेत, कोणतेही कागदपत्र ज्या बहिणींकडे नाही आहे, तर अशा बहिणींनी एक अर्ज लिहायचा आहे. आणि अर्ज काय लिहायचा ते पण मी तुम्हाला सांगणार आहे, आणि अर्जासोबत तुम्हाला काय काय कागदपत्र न्यायचे आहे ते पण मी तुम्हाला सांगणार आहे, आणि हे कागदपत्र आणि हा अर्ज तुम्हाला कुठे नेऊन द्यायचा आहे ते पण आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि लाडक्या बहिणी, तुम्हाला हे थोडंसं कसं आहे ना, स्ट्रगलमय आहे थोडं, पण तुम्हाला हे करावं लागेल, कारण की तुम्ही जर हे केलं ना सगळं तरच तुम्हाला आता यापुढे लाभ तुमचा सुरू राहील आणि यापुढे तुमचे सर्व हप्ते तुम्हाला मिळत राहणार आहे. आणि हे आपल्याला तुम्हाला मी जे काही हे सांगत आहे आजच्या व्हिडिओमध्ये ते मी तुम्हाला कोणताही एकही शब्द मी माझ्या मनाने सांगत नाही, कारण की तुम्ही स्वतः काल पाहिलं, कालच्या भागामध्ये मी तुम्हाला लाईव्ह जे फोन रेकॉर्डिंग मी केलं होतं, कॉल रेकॉर्डिंग मी केलेलं होतं, ते मी तुम्हाला काल माझ्या व्हिडिओमध्ये लाईव्ह दाखवलेलं आहे, तुम्हाला सर्व लाईव्ह ऐकवलेलं आहे. त्यानुसारच मी तुम्हाला सर्व आजही सांगत आहे, अधिकृत अपडेट मी तुम्हाला सांगत आहे, कोणतीही गोष्ट मी तुम्हाला मनाने सांगत नाही. आपणास माहीतच आहे की आपल्या चॅनलवर सर्व क्वालिटी व्हिडिओज असतात आणि सर्व अधिकृत माहिती असते आणि सर्व सत्य अपडेट असते. तर लाडक्या बहिणी बघा, तुम्हाला एकच काम करायचं आहे. आता ज्या बहिणींच्या म्हणजे पतीचा मृत्यू झालेला आहे पण त्यांच्याकडे त्यांच्या प्रति पतीचं मृत्यू प्रमाणपत्र नाही, मृत्यूचा दाखला नाही, ज्या आता अशा बहिणीने काय करायचं आहे, अर्ज लिहायचा आहे, बरोबर. तर आणि ज्या बहिणींच्या वडिलांचे मृत्यू झालेला आहे पण त्यांच्याकडे मृत्यूचा दाखला नाही, मृत्यू प्रमाणपत्र नाही, त्या बहिणीने पण अर्ज लिहायचा आहे. आणि ज्या बहिणीचा घटस्फोट झालेला आहे परंतु त्या बहिणीकडे घटस्फोटाचे कागदपत्र नाही, अशा बहिणीने सुद्धा अर्ज लिहायचा आहे. आणि ज्या बहिणी को ज्या बहिणीकडे कोणतेच कागदपत्र नाही, म्हणजे जसं की आता बघा, आता तर आता उदाहरणार्थ तुम्हाला सांगते की अर्ज कसा लिहायचा ते. आता समजा ज्या बहिणीचे पती हयात नाहीये, म्हणजे मृत्यू त्यांचा झालेला आहे, आपण त्यांच्याकडे मृत्यूचं प्रमाणपत्र नाहीये, तर अर्ज लिहिताना त्यांनी काय लिहायचं, वरती लिहायचं की महिला व बालविकास अधिकारी तुम्ही यांना ते अर्ज लिहित आहात, असं तुम्ही उजवीकडे त्यांचं लिहायचं पूर्ण, महिला व बालविकास अधिकारी पुणे जे काय असेल ते, हां. आणि मग नंतर खाली काय लिहायचं, श्री महोदय आणि मग खाली म्हणायचं की असं असं आहे, तुमचं नाव लिहायचं, तुमचा पती आता हयात नाही आहे, त्यांचं तुमच्याकडे मृत्यू प्रमाणपत्र नाही आहे, तरीसुद्धा की मी गरजू आहे, मला लाडकी बहीण योजनेच्या लाभाची आवश्यकता आहे, याआधी मला हप्ते मिळालेले आहे आणि आता यापुढेही मला हप्ते मिळत राहावे एवढी मी विनंती करते आणि माझ्याकडे कुठलेही कागदपत्र नाही, त्यामुळे माझी ई के वाय सी तुम्ही मान्य करावी. मी माझी स्वतःची ई के वाय सी केलेली आहे. आता माझ्याकडे कागदपत्र नसल्यामुळे मी अंगणवाडीमध्ये मी कुठलेही कागदपत्र देऊ शकत नाही, त्यामुळे माझी ई के वाय सी तुम्ही तेवढी जेवढी मी स्वतःची केली आहे तेवढी गृहीत धरा, ही तुम्हाला विनंती. तुम्हाला एवढंच तर अर्ज लिहायचा आहे. आणि आता ज्या बहिणींचे प-, पती हयात नाही त्यांनी असं लिहायचं आहे, बाकीचं सगळं मॅटर सेम ठेवायचं. बाकीच्या बहिणींनी फक्त आता वडील हयात नाही तर तिथे फक्त पतीच्या ठिकाणी वडील हयात नाही करायचं आहे, बस एवढंच. आणि बाकी सगळं मॅटर असंच ठेवायचं आहे. सगळा मजकूर तुम्ही असाच टाईप करायचा आहे. तर लाडक्या बहिणी अशा पद्धतीने तुम्ही अर्ज लिहा आणि त्या अर्जासोबत तुम्ही तुमचे आधार कार्ड घेऊन जा, म्हणजे झेरॉक्स, आधार कार्डची झेरॉक्स, तुमचं पॅन कार्ड पण तुमचं असू द्या जर असेल तुमच्याकडे तर, आणि तुमचं रेशन कार्ड पण असू द्या, झेरॉक्स न्या सगळ्याची, ओरिजिनल पण असू द्या तुमच्यासोबत. हे सगळे कागदपत्र तुम्ही सोबत घेऊन जा आणि तुमच्या घराजवळ किंवा घरापासून लांब असू द्या, घराजवळ असू द्या, लांब असू द्या, कुठेही असू द्या, जिथे असेल तिथे तुम्ही महिला व बाल विकास अधिकारी कार्यालयात जा. जर तुम्ही पुण्यात राहत असला, पुण्यामध्ये जर तुम्हाला माहिती नसेल तर मी सांगते की पुणे स्टेशन जे आहे तिथे जी पी ओच्या मागे महिला व बाल विकास कार्यालय आहे, तिथे जाऊन तुम्हाला हे अर्ज द्यायचे आहे आणि तुमचे कागदपत्र जे आहेत त्यांना विचारा, झेरॉक्स तर झेरॉक्स द्या तुमच्या अर्जासोबत आणि हे सगळे कागदपत्र द्या आणि तुम्हाला तुमची जी काही अडचण आहे तिथे जाऊन त्यांना तुम्ही सांगा, म्हणजे ते तुमचं सगळं मान्य करतील. कारण की हे अपडेट जे आहे हे काल मी तुम्हाला व्हिडिओत लाईव्ह ऐकवलं, कॉल रेकॉर्डिंग, त्यामध्ये सांगितलेलं आहे की तुम्ही असं करा म्हणून. तर तुम्ही अशा पद्धतीने सगळं करा, तिथे जाऊन सगळे तुमचे कागदपत्र आणि अर्ज द्या आणि त्यांना विनंती करा, तुमचं ते विनंती आणि तुमचे कागदपत्र स्वीकार करतील, तुमचा अर्ज स्वीकार करतील. तुम्ही त्यांना सगळ्यांना प्रेमाने विनंती करा आणि विनंती करून तुमचे सगळं कागदपत्र द्या, तुमचं काम नक्की होईल. आणि तुम्हाला तिथे गेल्यानंतर काय होतं, तुम्ही सगळं असं केल्यानंतर काय होतं मला कमेंट करायला विसरू नका हं ताई, कारण की मला कळतं की तुम्हाला यश कितपत मिळालेलं आहे. तुम्हाला जर त्या कामात यश नाही मिळालं तर मी पुढे काय करायचं आहे तर माझे पुढचे प्रयत्न मी सुरू ठेवत आहे. म्हणून मी तुम्हाला सांगते, तुम्ही जाऊन आलात, असा अर्ज केला, कागदपत्रे दिली तर मला कमेंट करायला विसरू नका हां ताई, आठवणीने मला कमेंट करा. आणि सगळ्या लाडक्या बहिणी अशा पद्धतीने अर्ज द्या, तुमचे कागदपत्र द्या, तिथे त्यांना प्रेमाने व्यवस्थित बोलून विनंती करा, गोड बोलून व्यवस्थित. बघा तुम्हाला सांगू का मी एक महत्त्वाचं काम, आता मी तुम्हाला, माझं तर कुठेच काहीच काम नाही तरी पण मी फिरतेच आहे ना, मी सगळीकडे चौकशी करते, फिरते, माहिती काढते ना, तर मी काय करते, फक्त एकच काम करते, फक्त गोड बोलते बस. बघा मी तुम्हाला स्क्रीनवर दाखवते हा कालचा भाग, ज्या बहिणीने नाही पाहिला त्यांनी आठवणीने हा कालचा भाग म्हणजे पाचवा भाग बघा या व्हिडिओचा.
पाचवा भाग न नक्की बघा, त्याच्यामध्ये मी तुम्हाला लाईव्ह कॉल रेकॉर्डिंग दाखवलेलं आहे, ऐकवलेलं आहे. तर लाडक्या बहिणी बघा, तुम्हाला सांगते की तुम्ही बघा, तुम्हाला सांगू का एक गोष्ट महत्त्वाची, जीवनात सगळेजण कायमची लक्षात ठेवा ही गोष्ट. बघा, गोड बोललं ना आपण, गोड बोलण्याने आपलं न होणारी कामं पण होतात. तर तुम्ही की नाही गोड बोलून अंगणवाडीत पण जा, गोड बोलून तुम्ही तिथे महिला बालविकास अधिकारी तिथे जा, गोड बोलून तुम्ही त्यांना व्यवस्थित विनंती करा आणि तुमचे कागदपत्र पण द्या, तुमचं तुम्ही अर्ज पण द्या आणि तुमचं सगळं हे काम करा. म्हणजे का माहिती का की माझ्या खूप साऱ्या बहिणी अशा आहेत हो की त्यांना त्यांच्याकडे कागदपत्रच नाही आहे आणि मला अक्षरशः तुमच्यासाठी फार वाईट वाटतं हो. मला अक्षरशः म्हणजे इतकं माझं हृदय दाटून येते ना आणि मला अक्षरशः रडायला सुद्धा येते बघा. तर तुम्हालाच तर खरं गरज आहे ना लाडकी बहीण योजनेच्या लाभाची, आणि तुम्हीच जर वंचित राहिला या लाभापासून तर कसं होणार ना. तर आता बघा, मी आजही पुन्हा माझे फोन कॉल्स मी करणार आहे इतर ठिकाणी पण, ते तुम्हाला अपडेट मी उद्याच्या व्हिडिओत देणार. पण लाडक्या बहिणी बघा, तुम्ही सुद्धा जिथे कुठे जाताय तिथे सगळीकडे बघा, चौकशी करा, विचारपूस करा की आमची अशी अशी परिस्थिती आहे, आमच्याकडे कागदपत्र नाही आहेत, तर आम्ही काय करायचं, असं तुम्ही सुद्धा सगळीकडे विचारपूस करा आणि तशा पद्धतीने सगळ्या गोष्टी फॉलो करा आणि लवकर तुमचं काम पूर्ण करा. आणि स्वतःची म्हणजे कमीत कमी तुम्ही तुमची स्वतःची ई के वाय सी पूर्ण करून घ्या, पूर्ण करून ठेवा. म्हणजे काय माहिती आहे ना तुम्हाला स्वतःची के वाय सी नसेल माहिती, मी तुम्हाला पुन्हा पुन्हा सांगते हां, इन शॉर्ट. बघा, वेबसाईटवर तुम्ही जा, वेबसाईटवर गेल्यानंतर सर्वात आधी तुम्ही तुमचा स्वतःचा आधार नंबर भरा. तुमचा स्वतःचा आधार नंबर भरल्यानंतर तुम्हाला कॅपचा कोड येतो, तो कॅपचा कोड भरावा लागतो. कॅपचा कोड भरल्यानंतर म्हणजे कॅपचा नंबर भरल्यानंतर तुम्हाला खाली येतं की मी सहमत आहे, तिथे जायचं आहे, मी सहमत आहेवर टच करायचं. मग त्याच्यानंतर खाली येतं ओ टी पी पाठवा, मग त्याच्यावर तुम्हाला टच करायचं आहे. मग ओ टी पी पाठवावर टच केल्यानंतर तुम्हाला तुमच्या मोबाईल नंबरवर म्हणजे लाडक्या बहिणीच्या मोबाईल नंबरवर ओ टी पी येणार, तो ओ टी पी तुम्हाला भरायचा आहे. तो ओ टी पी येतो सहा आकडी, तो ओ टी पी टाकायचा, बस इथपर्यंत तुम्ही पूर्ण हे काम करून ठेवा. प्रत्येक लाडक्या बहिणीने एवढं काम करायचं आहे. म्हणजेच याला काय म्हणतात, सरकारने सांगितलेलं आहे जी आरमध्ये, तसंच मी तुम्हाला सांगत आहे. हे सुद्धा मी तुम्हाला मनाने सांगत नाही, हे सरकारने जी आरमध्ये सांगितलेलं आहे.